श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज सकाळ झालेली आहे. आज सकाळी चू उठली होती, पण उठून ती पुन्हा झोपली होती. तर 2 वाजले होते. आज चूला आंघोळ घालायला खूपच उशीर झाला होता, पण म्हटलं तरी तिला आंघोळ घालून टाकूया आज. तिला खाऊ वगैरे घातलं, लगेच तिला आंघोळ घातले. तुम्ही बघू शकता रिंग लाईट तिथं लावलेलं होतं, त्यामुळे लाईटाकडे बघून तसे तोंड करू लागली. कपडे वगैरे घातले, तिची आंघोळ एकदम स्वच्छ तिला घातलेली आहे. नंतर तिला नादी लावत लावत मी हिचे कपडे घालून घ्यावं म्हटलं, तिला तिचे कपडे घालून घेत होते. तिचा मेकअपही राहिला होता. आज तिच्या आंघोळीला खरंच खूप लेट झाला होता, 2 वाजले होते. मी एवढ्या उशिरा तिला आंघोळ कधीच घातली नाही, घालत नाही, पण आज घातली तिला. म्हटलं जाऊ द्या ठीक आहे. कडक कडक पाण्याने तिला 2 वाजता मी आज आंघोळ घातलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे चिऊ माझी आज. तिला न्यू ड्रेस घातला आज, असंच इच्छा झाली तर म्हटलं नवीन ड्रेस घालूया चिऊला आज. कपडे फार खराब करते ती. हागीज तिला शक्यतो मी वापरत नाही. गरज खूपच अर्जंट असलं किंवा खूपच गरज असली तरच मी तिला हागीज वापरते, कारण तिला सहन होत नाही, तिच्या अंगाला लगेच रॅशेस येतात, त्यामुळे तिला हागीज वगैरे वापरत नाही मी. आणि साधा आपला काजळाचा टिपका लावत असते, टिकली ते पण कधीमधी लावत असते, जास्त लावत नाही. तिला खूप नजर होते, खूप रडत असते ती, त्यामुळं तिला मी साधं सिंपल जितकं होईल तितकं ठेवत असते. तुम्ही बघू शकता मस्त आज तिने जास्त काही तंग केलेलं नाही बिचारीने, आवरू दिलं पटापटा. बघा तुम्हाला कशी करत होती ती, हाय बाय. तिला म्हटलं चुच्चू ये ते करून दाखवत होती, पुढं तिने केलेलंच आहे, तुम्ही बघा. आता तिला म्हटलं मी काजळाचा टिपका मला लावू दे, तर बघू लागली त्याच्याकडे, तिला तिच्या हातात पाहिजे होता तो, पण मी काही दिला नाही. मी काही दिला नाही तिला काजळ. तिला क्रीम वगैरे लावून घेतली, मॉइश्चरायझर. शक्यतो तिला मॉइश्चरायझरच वापरते मी, पावडर वगैरे जास्त लावत नाही. पावडर फक्त काजळावरच लावत असते तिला. आणि तिचा आज जिट्टू पाडला होता, कारण केस खूप डोळ्यावर येते तिचे वाढल्यामुळे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं कारण त्याचं. तर तिला एक चक्कर मारून आणावं म्हटलं बाहेर, तर तिला बाहेर घेऊन आलते मी. चिल्लर पाटी बघू शकता तुम्ही, ती रिक्षा वाटणं चालू आहे बाबा आजकाल आमच्या इकडं, तर खूपच त्याचं दांगडं चालू आहे, रिक्षा रिक्षा रिक्षा. ते निशाणी आहे ना इलेक्शनचे, त्यामुळे सगळ्यांनाच वाटप करणं चालू आहे. तर इथं चिकूचं चालू होतं, मी घेतो चूला, पण म्हटलं नको तू पाडशील दिला. मंदिर बघू शकता तुम्ही, मंदिर एकदम भारी बांधलेलं आहे, खूपच छान गाभारा केलेला आहे विठ्ठल रुक्माईचा. त्याच्यामुळे म्हटलं हिला दर्शन करून आणते. चूलाही चांगलं वाटलं जरा थोडंसं बाहेर नेलं तर. तिला एक चक्कर मारून आणावं लागतं म्हणजे तिला बरं वाटतं, नाही तर मग ती घरात कोंडल्यासारखं होती दिवसभर. ते इथं चिकूने माझे व्हिडिओ काढलेला आहे, त्याला म्हणलं माझा व्हिडिओ काढतो, त्याने माझा व्हिडिओ काढलेला आहे. बघू शकता तुम्ही, चिऊसुद्धा विठ्ठल विठ्ठल करत होती. नंतर हे असं बाहेरचं वातावरण आहे गल्लीमध्ये, चंगू मंगू पोरं येऊ लागले इकडं दोन. आणि हे आमच्या घरात एंट्री करायचा रस्ता आहे हा, बाजूचं काकूचं घर आहे. नंतर लगेचच आई आली. चिऊचं बाहेर जाण्यासाठी बघू शकता तुम्ही धडपड, सारखं रडत होती. तिला म्हणत होती मला बाहेर घेऊन चल. डोळ्याला पाणी बघा तिच्या किती आलं. नंतर पप्पा आले, पप्पांनी तिच्यासोबत थोडासा डान्स केला. पप्पा आले की त्यांचं फिक्स आहे डान्स करणं, दोघे मिळून थोडाफार डान्स करते, मग तिला थोडंसं बरं वाटतं. आणि इकडं सिरियसली एकदम क्राईम पेट्रोल बघणं चालू आहे, बघू शकता तुम्ही किती सिरियस बघ, तिला खूपच आवडतं ते. आणि हे त्या दिवशी बड्डे पार्टीचे फुगे बघा फूस झालेले आहे, मी काही काढले नव्हते, तसेच राहू द्या म्हटलं आपोआप. आणि मला जायचं आहे माझ्या घरी. तर चिऊने बघू शकते तर किती राडा करून ठेवला, पूर्ण टिकल्याचं पूर्ण टिकल्याची डब्बी तिने माझी पालथी केलेली आहे. इथं हे सगळं सामान मला भरायचं आहे. सगळं पांगलेलं होतं, म्हटलं सगळं भरून एक पिशवीत ठेवून द्यावं. माझं घर काही जास्त लांब नाही आहे, एक गल्ली सोडूनच आहे, त्यामुळे मी थैलीतच नेलं आहे. पण तेच चिऊमुळे आजकाल जास्तच मला सामान आणावं न्यावं लागतं, नाही तर एरवी मी कधी एवढं सामान आणत नव्हते. पण चिऊला सगळंच लागतं ना, तर तिच्या टिकल्या भरण्यामध्ये अर्धा टाईम तिने माझा वेस्ट केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मध्ये मध्ये करते ती आणि ती तोंडातही घालत होती. आणि चिऊनी कानातलंसुद्धा तोंडात घातलं होतं त्या पसारामधून काढून. मग पटकन मी बघितलं आणि ते काढलं तिच्या तोंडातून. काढूसुद्धा देत नाही, बळजबरी तिला रडून ते काढावं लागतं. तर इथं सामान भरणं माझं चालू आहे. तर उद्यापासून आपल्याला माझ्या घरचे व्हिडिओ येतील. तर आज माझा लास्ट दिवस होता हा. जाताना मी शूट करणार नाही आहे, कारण एक गल्ली सोडूनच आहे आणि मला खूप उशीर होणार आहे, रात्रीचं जाणार आहे मी, त्यामुळे मी ते काही शूट करणार नाही. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या घरामध्ये. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत जा. आणि फायनली आम्हालासुद्धा रिक्षा भेटली.